लोक आपल्या इच्छेनुसार वागतीलच असं होत नाही. आपण ज्या ठिकाणी कार्यरत असतो किंवा आपल्या परिघातील, आपल्या संपर्कातील लोक यांनी आपल्या इच्छेनुरूप मार्गक्रमण करावं किंवा आपल्या आज्ञेत राहावं ही आपली एक इच्छाशक्ती असते किंवा आपल्याला तसं वाटत असतं, परंतु असं होत नाही. आपण जन्म ज्यांना जन्म दिला ते मुलंसुद्धा आपलं ऐकत नाही, तर इतर जे आपल्या संपर्कातील आहेत किंवा कार्ययोगाच्या अनुषंगाने जे आपल्या सहवासात आहेत त्यांनी आपलं शंभर टक्के ऐकावं ही आपली जी भोळी किंवा भाबडी आशा असते ही स्वाभाविकच आपल्या दुःखाचं कारण असते. कारण या सृष्टीवर कोणीही कोणाचं ऐकत नाही. आज्ञेत राहणं हे इतकं सहज सोपं नसतं. म्हणून आपलं कोणी ऐकावं किंवा आपल्या मनासारखं कोणी वागावं ही अपेक्षा करणं हे चुकीचं आहे. कारण आपलं कोणी ऐकेल किंवा आपलं कोणी ऐकावं हे असं अभिप्रेत नसतं किंवा तसं घडत नसतं आणि त्यामधून आपल्याला नाहक दुःख हे सहन करावं लागतं किंवा ते त्या अनुषंगाने जीवनामध्ये दुःख निर्माण होतं. म्हणून आपलं कोणी ऐकावं किंवा आपल्या मनासारखं वागावं ही अपेक्षाच मुळात चुकीची असते आणि त्यामधून दुःख निर्माण होतं. म्हणून कोणी आपल्या मनासारखं वागेल असं सहजरित्या किंवा सहजगत्या तरी शक्य नसतं.